Zunjar news Maharashtra.
विजेचा शॉक लागून महिलेचा मृत्यू. शेतात शेळ्या चारत असताना विद्युत वाहिनीच्या अर्थिंगला धक्का लागून महिलाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना माण तालुक्यातील रांजणी येथे शुक्रवार दिनांक सहा जून दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. सुमन शिवाजी चव्हाण वय अठ्ठेचाळीस असे मृत महिलेचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शुक्रवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास रांजणी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील शिरतोडे मळा येथे सुमन शिवाजी चव्हाण वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार रांजणी, तालुका माण, जिल्हा सातारा यांना शेतात शेळ्या चारत असताना एम एस सी बीच्या आर्थिंगच्या तुटलेल्या तारेच्या इलेक्ट्रिक शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. सुमन चव्हाण स्वतःच्या शेतामध्ये शेळ्या चारण्यासाठी गेल्यानंतर पडलेल्या विजेच्या तारांना अडकून शॉक लागल्यामुळे मृत्यू झाल्याची घटना घडली आहे, अशी तक्रार सूर्यकांत दादा चव्हाण, राहणार रांजणी यांनी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, महिला पोलीस एम एन हांगे, महिला पोलीस हवालदार रुपाली फरतडे यांनी सहकार्यासह घटनास्थळी जाऊन मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला असून म्हसवड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार एम एन हांगे, महिला पोलीस हवालदार रुपाली फरतडे करत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबा शिंदे, म्हसवड.